मंडळी, आज आपण आलेलो आहोत शिक्रापूरमध्ये. शिक्रापूरमधील एक गजबजलेला परिसर म्हणून शिक्रापूर पाबळ चौक ओळखीचा आहे. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात अ, लोकवस्ती, अ, लोक मोठ्या अ, व्यापारी संकुलं आहेत आणि ह्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात गर्दी होत असते. स त्याच परिसरामध्ये आज आपण करंजे करंजे मार्केटच्या समोर या रोडवर एक एक प्रकार आपल्या निदर्शनात आलेला आहे. महावितरणचा भोंगळ कारभार आ, या निमित्ताने चव्हाट्यावर येत आहे. मित्रांनो, म हे अ, आपला जो पाबळ चौक आहे, या पाबळ चौकाच्या मनाली मिसळच्या सो शेजारी एक विद विद्युत रोहित्र आहे. त्या विद्युत रोहित्राची जी अवस्था जर पाहिली, अतिशय दयनीय अवस्था आहे. या लोकवस्तीमध्ये अ, हे विद्युत रोहित्र आपल्याला पाहायला मिळेल. हे आप- तुम्हाला आम्ही ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण दा दाखवतो काय त्याची सध्याची परिस्थिती आहे. मित्रांनो, आपण पाहू शकता याला कोणत्याही प्रकारची सुरक्षात्मक उपाययोजना या ठिकाणी नाही आहेत. अगदी जमिनीपासून दीड फूट अंतरावर रोडच्या कडेला असणारे हे विद्युत रोहित्र, याला दरवाजे नाही आहेत. याला अ, अनेक स- इथं कोणत्याही पद्धतीचे अ, सुरक्षात्मक उपाययोजना केलेल्या दिसत नाही आहे. अशा पद्धतीने हे जर हा जो गलथान कारभार महावितरणचा चालू आहे, त्यामुळे इथे जीवितहानी होण्याची शक्यता दाट आहे. मोठ्या प्रमाणे अपघात देखील होऊ शकतात. या ठिकाणी आपण पाहू शकता पार्किंग देखील अ, आहे आणि अ- अशा वेळेस याच्यावरती महावितरणने तात्काळ दखल घ्यावी अशी अ, इथे शिक्रापूर ग्रामस्थांची मागणी आहे आणि महावितरणने अ, त्वरित दखल घ्यावी हीच आमची विनंती आहे. धन्यवाद.